Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की आम्ही सर्वजण गेलेलो होतो गावाला आणि तिकडे गेल्यानंतर मी जास्त काही रेकॉर्डिंग वगैरे केली नाही. चार पाच दिवसानंतर आम्ही पुन्हा रिटर्न आलेलो आहोत. म्हणजे शनिवारी गेलो होतो आणि गुरुवारी लगेच रिटर्न आलो. तर आता हा जो व्हिडिओ आहे ना तो आहे शुक्रवारचा. गावाकडून येताना खूप सारं सामान मी घेऊन आलेले आहे, तर ते तुमच्यासोबत मी इथे शेअर करत आहे. सुरुवातीला मी दाखवलेले आहेत नारळ. तर हे जे नारळ आहेत ते सासरवरून आलेले आहेत. मी देवाऱ्यामध्ये जो नारळ ठेवायचे ना तर त्याला कोंब आलेला थोडा मोठा झाला होता. तो गावाला नेऊन लावल्यानंतर पाच सहा वर्षांनी ना त्याला नारळ यायला सुरुवात झाली. तर तेच हे नारळ आहेत त्या झाडाला आलेले. त्यानंतर बाजूला जी गोणी आहे त्यामध्ये माहेरावरून आलेलं साहित्य आहे सर्व काही. हा जो मी आता सध्या तुम्हाला दाखवत आहे ना, आपण जेव्हा गव्हाचा चीक घेतो ना कुरडई बनवण्यासाठी, त्याचा जो चीक राहिलेला असतो ना तर तो आहे. सोबतच हरभरे आहेत, अजून आहेत सफेद तीळ म्हणजेच हावरी, आणि हरभऱ्याचे पानं वाळवून त्याची भाजी बनवली जाते, तर ती भाजी पण आहे. आणि अर्धी गोणी भरून आहेत कांदे, तर हे घरचेच कांदे होते. तर त्यानंतर आता दुसऱ्या बाजूला इथे पाहू शकतात खूप सारं साहित्य आहे अजून. तर गूळ आणि तुपाची बरणी आम्ही येताना विकत घेतली होती रस्त्यामध्ये. कैऱ्या आहेत, ज्या सुट्ट्या कैऱ्या आहेत त्या आलेल्या आहेत सासरवरून, आणि ज्या बांधून ठेवलेल्या कैऱ्या आहेत त्या आणलेल्या आहेत माहेरवरून. पपई आलेली आहे ती पण माहेरवरूनच आणलेली आहे. जेव्हा मी पॅक केल्या होत्या ना पिशवीमध्ये तेव्हा ते एकदम कच्च्या होत्या, पण एका दिवसामध्ये तुम्ही पाहू शकता चारच्या चारही पपया एकदम पिकलेल्या आहेत. सोबतच भेंडी आहे, वांगी आहेत, अजून बारीक सारीक खूप सारं सामान आहे. आणि त्यानंतर आता हा जो डबा होता ना त्यामध्ये होतं बाजरीच्या पापड्या आणि कुरडया, पण तो डबा काय मला उघडलाच नाही. सोबतच बाजूला जी बांधून ठेवलेली छोटीशी गोणी आहे त्यामध्ये आहे दोन पायली गव्हाचं दळण, जे आईने करून दिले, गावाकडूनच दळून आणलेलं आहे. एक पायली म्हणजे दहा किलो असतं, तर दहा किलो पीठ आम्हाला बरोबर एक महिना जातं. आता हे वीस किलो आहे म्हणजे दोन पायली, तर दोन महिने टेन्शन नाही. आणि येलो कलरची जी मोठी गोणी आहे त्यामध्ये आहेत गहू. आणि खालच्या बाजूला इथे जी ऑरेंज कलरची पिशवी ठेवली ना छोटी, त्याच्या बाजूला अजून एक व्हाईट कलरची पिशवी आहे पहा, त्यामध्ये आईने दिलेलं आहे लोणचं. खरं तर असं म्हणतात की माहेरावरून लोणचं घेऊन येऊ नये, पण आता तिने तरीही दिलेलं आहे, नको नको म्हणताना तर खूप मोठं लोणचं घेऊन आले मी. त्यामुळे यावर्षी मी लोणचं काही बनवणार नाही. सोबतच ऊस आणलेला आहे खूप सारा माहेराहून, माहेरात ऊसाची खूप मोठी शेती असते, त्यामुळे दरवेळेस येताना मी ऊस घेऊन येते तिथूनच. भुईमुगाच्या शेंगाही आणलेल्या, पण नेमकी ती पिशवी ना खिडकीमध्ये ठेवली कारण त्यातली माती पडत होती आणि मग नंतर मी विसरून गेले तुमच्यासोबत शेअर करायला. तर एवढं सर्व साहित्य आलेलं आहे गावाकडून. आणि आता मी काय केलं की ज्या दोन पपया जास्त पिकल्या होत्या ना त्या ठेवलेल्या आहेत तिथे टेबलवरतीच, म्हणजे लवकर कापून खायचं लक्षात येईल. सोबतच ना या सीझनचा पहिला आंबा आपल्या घरी आलेला आहे. पाहू शकतात जे ग्रीनवाले आहेत ना ते मी घेऊन आले होते आणि हे एकदम येलोवाले आहेत ना ते यांनी आणलेले आहेत. मी आणलेत आणि यांनी पण आणलेत. आम्हाला माहितीच नाही की ते, म्हणजे मला माहिती नव्हतं की ते पण आंबे आणणार आहेत, त्यांना माहिती नाही का मी पण आंबे घ्यायला गेलेले आहे म्हणून. तर असं दोन्हीही आंबे घरात आलेले आहेत. सीझनचा पहिला आंबा आलेला आहे. तर इथे केलेली आहे मी देवपूजा आजची आणि देवपूजेमध्ये एक आंबा ठेवला आहे कारण पहिलाच आंबा आलेला आहे आपल्या घरामध्ये. तर आणि देवांना ना मी चाफ्याच्या कळ्या वाहिलेल्या आहेत. पहा, गावाला ना चाफ्याचं झाड होतं माहेरी खूप छान. तर येताना ना मी त्याच्या कळ्या तोडून घेतल्या होत्या, म्हटलं दुसऱ्या दिवशी सकाळी त्या उमलतील वाहिल्यानंतर, पण त्या काही उमलल्याच नाही आहेत, तशाच राहिलेल्या आहेत मंदिरामध्ये. तर आता हे लोणचं वगैरे जे काही आईने दिलेलं आहे ते मी बरणीमध्ये अशा पद्धतीने सोडून ठेवलं आहे. पहा, बरणी स्वच्छ धुवून काढलेली आहे माझी, गच्च बरणी भरलेली आहे. त्यानंतर आता हे मागच्या वर्षीचं लोणचं आहे आणि हे जे आहे ते लिंबाचं लोणचं आहे. तर बऱ्यापैकी लोणचं माझ्याकडे आहे, त्यामुळे यावर्षी मी लोणचं नाही बनवणार, पण कैरीचे खूप सारे पदार्थ तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
स्वामी श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर इथे माऊ माळजप करत बसली होती. तिच्या जेव्हा मनाला येते ना तेव्हा या दिवसातून एकदा नाहीतर दोनदा ती सकाळी किंवा संध्याकाळी अशा पद्धतीने <laughs> माळजप करत बसते. तर असं आता हा जो दिवस आहे ना तो आहे दुसऱ्या दिवशीचा, वार शनिवार असावा बहुतेक, आणि दुपारची वेळ होती. सकाळचं जे काही काम आहे ते मी बऱ्यापैकी आवरून घेतलं. दुपारच्या वेळेत म्हटलं आता हे जे कैऱ्या वगैरे आपण गावाकडून घेऊन आलेलो आहोत त्याचं काहीतरी बनवून टाकावं, नाहीतर त्या जर अशाच ठेवल्या ना तर खराब होतील. त्यातल्या काही कडक होत्या आणि काही ना थोड्याशा म्हणजे दबायला पण लागल्या होत्या, कारण मध्यंतरी गावाला वादळ वारा झालता त्यामध्ये त्या पडलेल्या होत्या खाली आणि त्यामुळे ना थोड्याशा बिलबिला झाल्या होत्या. तर काही कैऱ्यांचे मी खूप सारे पदार्थ बनवले पण ते तुमच्यासोबत पुढे मी शेअर करेलच. आणि काही कैऱ्या तर अशाच वाया गेल्या, कारण आतमधून ना पिकल्यासारख्या झाल्या होत्या, होत्या तर कच्च्याच पण आदळआपट झाल्यामुळे पिकल्यासारख्या झाल्या, बिलबिला झाल्या होत्या. तर मग त्याचं काही आपण बनवू पण शकत नाही, तर त्या काही माझ्याकडून वाया पण गेल्या. तर आता इथे मी काय केलं की सर्व कैऱ्या ज्या आहेत ना पाण्यामध्ये धुवून काढल्या तर आणि त्यानंतर ना एका कपड्यावरती ठेवल्यात, त्याचं पाणी वगैरे चांगलं सुकवून घेतलं, पुसून काढल्या आणि त्यानंतर आता कैरी कट करायला घेतलेली आहे. आता या ज्या कैऱ्या आहेत ना तीन चार प्रकारचे वेगवेगळ्या वेगवेगळ्या कैऱ्या आहेत, कारण एकाच झाडाच्या नाही आहेत. काही थोड्याशा लांबटसर आहेत, काही एकदमच बारीक आहेत, काही लांबट आहेत पण एकदम छोट्या आहेत, काही मोठ्या आकाराच्या आहेत. तर आता मी सर्वच मिक्सच घेतलेल्या आहेत, कारण येतानाच तशा मिक्स करून आणलेल्या. तर आता सर्वात अगोदर मी कैरीपासून पहिला पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे मसाला कैरी. त्यासाठी कैऱ्या अशा पद्धतीने लांबट आणि छोट्या फोडींमध्ये कट करून घेतल्यात. आता मसाला कैरी बनवताना तुम्ही कैरीच्या फोडी तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करू शकतात, पण शक्यतो अशाच पद्धतीने कट केलेल्या असतात पहा. तर आता खूप साऱ्या कैऱ्या मी अशा पद्धतीने कट केल्या आणि बाजूला एका छोट्याशा भांड्यामध्ये ठेवलेल्या आहेत. मसाला कैरी म्हटलं की पाहताच तोंडाला पाणी सुटतं. खूप छान पदार्थ आहे, तिखट, गोड, आंबट, अगदी चटकदार हा पदार्थ बनतो. तर इथे सर्व कैऱ्या माझ्या कट करून झाल्यात. आता त्यामध्ये आपण थोडेसे मसाले ॲड करणार आहोत. एक चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिर्च पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरं पावडर, एक चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा चाट मसाला ॲड केलेला आहे. थोडंसं ॲड केलेलं आहे पिंक सॉल्ट, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि एक मोठा चमचा ॲड केलेला आहे आपलं साधं मीठ, जे आपण रोज जेवणामध्ये वापरतो. तर हे सर्व मसाले मी यामध्ये ॲड केलेले आहेत. सोबतच दोन चमचे साखर मी बारीक करून घेतली होती मिक्सरवरती, तर दोन चमचे पिठी साखर ॲड केली. त्यामुळे आपली ही जी कैरी आहे आंबट, तिखट, गोड अशी चवीला बनते. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने किंवा हाताने. शक्यतो हाताने मिक्स केलं ना तर सर्व बाजूला ते व्यवस्थित लागलं जातं. तर इथं सर्व कैरीला मी मसाला छान असा मिक्स करून घेतला आहे. थोडीशी खालीवर करून घेतली म्हणजे मसाला छान असा त्याला कोटिंग होईल. तसं तर आपण पाच दहा मिनटं जर ही कैरी बाजूला ठेवली ना तर लगेच त्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे ना तो मसाला व्यवस्थित त्याला लागला जातो. तर इथे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसत आहे आपली मसाला कैरी. तर इथं आपली जी रोजची जेवणात वापरण्याची जी लाल मिर्च पावडर असते मी ती वापरलेली आहे. तुम्ही कलर येण्यासाठी कलरची जी रेड चिली पावडर असते ना एव्हरेस्टची, तीही वापरू शकतात. त्यानंतर हे थोडा वेळ मी बाजूला ठेवलं आणि राहिलेल्या ज्या कैऱ्या आहेत त्याचेही मी अशा पद्धतीने ना काप करून घेतलेत. आता यामध्ये ना काही कैऱ्या पिकलेल्या होत्या, तर या कैरीमध्ये मी काहीही ॲड करणार नाही, ही अशीच ठेवणार आहे वाळवायला. तर यापासून तुम्ही वाळवल्यानंतर ना मिक्सरमध्ये बारीक करून त्याची आमचूर पावडरही बनवू शकतात किंवा अशीच ठेवून देऊ शकतात.
वरण वगैरे बनवताना किंवा जर नॉनव्हेज वगैरे खात असाल तर त्यामध्येही कैरी वापरू शकतात. जी मसाला कैरी बनवलेली आहे त्याला आता छान असं पाणी सुटलेलं आहे, पाहू शकतात तुम्ही. तर ही कैरी तुम्ही ना भेळ वगैरे बनवताना, चाट बनवताना त्यामध्ये कुस्करून टाकू शकतात. खूप चटकदार भेळ बनते. तर दुपारचं ऊन फार कडक आहे आणि इथं टॅरेसवरती मी प्लास्टिक पेपर आत ठरलाय आणि आता ही सर्व कैरी ना मी यावरती वाळायला टाकणार आहे. माऊ सावलीला थांब, सावलीला थांबा सर्वजण. आता दोन्हीही कैऱ्या म्हणजे मसाला कैरी आणि साधी कैरीचे काप आपल्याला दोन ते तीन दिवस ना कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही ते वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवून देऊ शकतात. तर ही जी रेकॉर्डिंग आहे राजवीरने केलेली होती. स्टँड वगैरे काही वरती घेऊन गेलो नव्हतो, त्याने असेच हातामध्ये मोबाईल वगैरे पकडून ना रेकॉर्ड केलं, त्यामुळे थोडासा कॅमेरा हलला गेलेला आहे, तर प्लीज इग्नोर करा. इथे पाहू शकतात सर्व कैरी आपली सुकायला टाकून झालेली आहे. तर आपला कैरीचा एक पदार्थ बनलेला आहे, उन्हामध्ये सुकत आहे. त्यानंतर आता मी इथं बनवणार आहे कैरीचं पन्ह. त्यासाठी ना कमी आंबट ज्या कैऱ्या असतात ना त्या घ्यायच्या आहेत. तर मी ही लांबटसर कैरी घेतलेली आहे. धुवून तर ऑलरेडी मी काढली होती. त्यानंतर कुकरमध्ये टाकली, पाणी टाकलं आणि कुकरला गॅसवरती ठेवून दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. तर मी तीन शिट्ट्या होण्यासाठी ठेवलेला आहे कुकर. सोबतच जी भांडी वगैरे झाली होती ना घासण्याची, तर ती पण लगेच धुवून वगैरे काढली, ठेवलेली आहेत पाणी निथळण्यासाठी. आणि जोपर्यंत आपल्या कैऱ्या बॉईल होत आहेत तोपर्यंत मी लगेच आपल्या कैरीचा तिसरा पदार्थ पण बनवायला घेतलेला आहे. तर तो आहे कैरीची चटणी. कैरीची चटणी म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. जेवताना तुम्ही तोंडी लावायला घेऊ शकतात. त्यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे. आता तुम्ही ही कैरीची चटणी आठ दिवस ना बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. तर मी आपल्या तीन चार दिवसाच्या हिशोबाने बनवते, त्यासाठी एकच कैरी घेतली. तर सुरुवातीला काय करायचं की कैरीचे वर वरचे जे सालपट असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तसेच ठेवू शकतात, पण थोडेसे मग ते नंतर कडसर लागतात. तर सालपट काढल्यानंतर कैरी आपल्याला एकदम बारीक फोडींमध्ये ना कट करून घ्यायची. कट करून झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं, त्यामध्ये कैरीचे तुकडे टाकायचे, थोडीशी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, तीन चार लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकायचं, एक छोटासा अद्रकचा तुकडा टाकायचा आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर आता सर्व कैरी एकत्र बारीक होत नव्हती म्हणून मग मी दोन स्टेपमध्ये ही कैरी बारीक करून घेतलेली आहे आणि इन्स्टंट झटपट टेस्टी कैरीची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये ना एक चमचाभर साखरही ॲड करू शकतात, पण मला अशाच पद्धतीची आवडते म्हणून मी अशीच बनवलेली आहे.
तर दुसऱ्या बाजूला कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. थोडा वेळ मी कुकर थंड होऊ दिला आणि या कैऱ्या पाहू शकतात तीन शिट्ट्यामध्ये ना छान अशा उकडलेल्या आहेत. तर त्या सर्व मी आता वेगळ्या भांड्यामध्ये ना काढून घेते. कैरी बाहेरून जरी थोडीशी थंड वाटत असली ना तरीही आतमध्ये ना त्याची जी कोय होती ना ती खूप जास्त गरम होती. तर आता आपल्याला कैरीपासून म्हणजे कैरीच्या सालपटापासून आणि त्याच्या कोयीपासून यातला जो मगज आहे तो सर्व सेपरेट करून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने नाही तर चमच्याने तो सेपरेट करून घेऊ शकतात. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी कैरीचं सरबत खूप छान आरोग्याला फायदेशीर पण असतं. कैरीचे खूप सारे पदार्थ बनतात, जसं की सीझन वाईज आता जे जे फळं आपल्याला अवेलेबल असतात त्या फळापासून खूप सारे पदार्थ बनतात, काही नवीन नवीन रेसिपी बनतात. तर त्या बनवून आपण वर्षभरासाठी स्टोअर पण करून ठेवू शकतो. कैरीचा थोडासा चटका हाताला लागत होता, त्यामुळे मी काय केलं, थोडंसं पाणी टाकलं आणि हातानेच कैरीचा जो गर आहे ना तो अशा पद्धतीने स्मॅश करून सर्व काढून घेतलेला आहे. तर कैरीचा गर आपला सेपरेट झालेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. त्यानंतर तो सर्व गर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचा. थोडंसं टाकायचं आहे पिंक सॉल्ट, थोडंसं आपलं खायचं रोजचं मीठ, थोडंसं काळी मिरी पावडर आणि जिरे पावडर टाकायचे आहे. तर जिरे पावडर टाकलेलं ती क्लिप ॲडच नाही झाली. तर त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये ना बारीक करून घ्यायचं आहे. तर यामध्ये ना आपल्याला चवीनुसार साखर पण घालायची होती, पण मी ती घालताना विसरले. तर मध्येच बारीक करताना मला आठवण आली साखर घालायची. तर पिठी साखर ऑलरेडी केलेली होती माझ्याकडे, तर मग मी ती अंदाजेच वापरलेली आहे. आता यातले मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकतात. पिठी साखर मला तरीही थोडीशी कमीच पडली होती, म्हणजे मी बनवताना टेस्ट केलं नाही, त्यानंतर टेस्ट केलं तर चवीला ना थोडंसं आंबटसर होतं. तर मग तुम्ही पिठी साखरचं प्रमाण यामध्ये थोडंसं वाढवू शकतात. त्यानंतर हा जो गर तयार झालेला आहे तो एका भांड्यामध्ये मी काढून घेतला आणि त्यामध्ये थोडासा फूड कलर टाकलेला आहे हिरव्या रंगाचा. आता हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर ॲड केला तर आपलं जे कैरीचं पण आहे त्याला खूप छान असा हिरवागार असा रंग येतो. तर आता माऊ आलेली होती आणि तिला दिसलं की मी काहीतरी ज्यूस टाईप बनवत आहे, तर तीही मला मागू लागली की मम्मी काय आहे काय आहे दे. तर तिच्यासाठी मी हे कैरीचं पण बनवत आहे. थोडासा मी पुदिना स्मॅश करून टाकला आहे, थोडीशी पिठी साखर पण ॲड केली, थोडं आंबट होतं म्हणून. आणि पण बनवताना त्यामध्ये थंड पाणी ॲड करायचं किंवा आईस क्यूब असतील तर ते ॲड करायचे. मी दोनच चमचे हे बॅटर त्यामध्ये ॲड केलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. फ्रीजमध्ये काय करते ती, उघड आता उघड. हे बघ तिच्यासाठी ज्यूस बनवले. माऊ आमची फ्रीजमध्येच असते. कसं लागतंय बेटी सांग मला टेस्ट करू ना.
हम्म.
कसं बनलं? आवडलं तिला? पक्का टेस्टी? पक्का टेस्टी आहे. चला फ्रीजमधून बाहेर या आता. हं, या बाहेर. तर आता हे कैरीचं पन्हं बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही वर्षभरासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. मी काय एक वर्षाच्या हिशोबाने नाही बनवलं. तर सुरुवातीला मी काचेची बरणी घेतली होती ठेवण्यासाठी, पण त्यामध्ये ना थोडासा जो लोणच्याचा वास होता ना तो येत होता. तसं तर बरणी मी स्वच्छ धुवून ठेवली होती, पण त्याची जी स्मेल आहे ना लोणच्याची ती काही गेली नव्हती. म्हटलं आता याच्यामध्ये जर आपण हे पन्हं ठेवलं तर त्याला तो वास लागेल आणि मग पन्ह्याची पूर्ण टेस्ट जाईल. म्हणून मी इथं प्लास्टिकचा दुसरा एक अशा पद्धतीने डबा घेतलेला आहे, ज्यामध्ये मी फळभाज्या स्टोअर करून ठेवत असते. तर तो डबा मी स्वच्छ धुतला आणि त्यामध्ये हे पन्हं ॲड केलं आणि झाकण लावून आता फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. पाहूया आता किती दिवस जातं ते, आपल्या पिण्यावर आहे. असो, आजचे जे मी कैरीचे तीन पदार्थ बनवले ते तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही जी क्लिप आहे ना ती आहे दुसऱ्या दिवशीची. दोन दिवसानंतर आपले जे मसाला कैरी वगैरे आहे ना ते अशा पद्धतीने वाळलेला आहे. त्याला तुम्ही हवाबंद बरणीमध्ये वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवायची काहीच गरज नाही. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.